हाय, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं थेट गावावरून पुन्हा एकदा अशा नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज दिवस आहे दत्त जयंतीचा. तर तुम्हाला दाखवतो दत्त जयंतीचा उत्सव आपल्या गावी कसा साजरा केला जातो आणि काय काय मजा असते आणि काय काय दिवसभर प्रोग्राम असतात, मॅचेस पण असतात क्रिकेटच्या, आणि त्या पण दाखवण्याचा का प्रयत्न करेन. आपली टीम फाय सेमीफायनलला गेलेली आहे, ती पण पूर्ण मॅच दाखवण्याचा प्रयत्न करेन जर टाईम अलाव केलं तर, कट टू कट असं. तर भेटूया दत्त दत्त मंदिरात, दाखवतोच दिवसभराचा काही प्रोग्राम असेल तो. भेटूया दत्त मंदिरात.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. माते की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गजानन महाराज की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय. पवनपुत्र हनुमान की जय. जय श्रीराम. जय श्रीराम. चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
गणपती गजानन महाराज की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की.
बाप रखुमादेवी सांभाळावे आपल्या बिजा, तैसा मी एक पतित परी तुझा मुद्रांकित. पुंडलिक तुकाराम महाराज की जय.
श्री गुरु दत्त, श्री गुरु दत्त.
पुन्हा एकदा विवेक पवार तयार आहे. राईट राऊंड विकेट उसामासाठी. यावेळी वीर कौरा चेंडूच्या इथं अक्षय पवार एकेरी धाव येणार आहे. चांगला क्षेत्ररक्षण यावेळी आकाश सपकाळ स्ट्राईक व्हायला भेटतोय आपल्याला. आझाद मैदानावरती खेळताना पाहायला भेटतात आपल्याला. दापोली इलेव्हन मध्ये सतत खेळत असतात. एकदा आकाश सपकाळ फुल स्टान्स मध्ये आहेत पाहायला भेटतोय. विवेक पवार तयार, राईट आर्म राऊंड विकेट आकाश सपकालसाठी. मी म्हटलेलो आकाश सपकालच्या बॅटीने आलाय मोठा स्ट्रोक, चेंडू चाललाय. यावेळी काटा गजाने गुललेला आहे षटकाराने. काही चेंडू बाकी असणार आहेत. विवेक पवार गोलंदाज आहे, गोलंदाजी ट्रॅक वरती पाहायला भेटतोय. यावेळी चेहरा बाहेर रामा खेडेकर कडनं आपल्याला पाहायला भेटतो. विवेक पवार गोलंदाजी ट्रॅक साठी तयार. स्ट्राईक बार वरती दापोलीतला हिरा आपल्याला पाहायला भेटतोय आकाश सपकाल पाहायला भेटतोय. पुन्हा एकदा हिरा आहे आकाश सपकाल आपल्याला पाहायला भेटतोय स्ट्राईक बार वरती. आकाश टू विवेक. यावेळी चेंडू चाललाय, दे दना दन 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 षटकार यावेळी पाहायला भेटतो. विवेक पवारला आक्रमण झालेले आहे. ती म्हटलेलो दापोली इलेव्हन हार नाही मानणार अजूनपर्यंत. एक तर षटकार आजपर्यंत पाहायला भेटले तर नक्की स्कोर पन्नास ते साठ पर्यंत जाण्याची शक्यता आहे. धावसंख्या एकवीस. आणि पुन्हा एकदा right up round wicket Vivek Pawar Akash सपकालसाठी. हे चेंडू टाकले तर नक्कीच यावेळी कमबॅक करू शकतो विवेक पवार आपल्याला पाहायला भेटतोय. यावेळी left hand batsman Vivek Pawar पुन्हा एकदा तयार आहे. हो, यावेळी बाउन्सर होता पाहायला भेटतो. चेंडू चालला डिक्लेरेशन मध्ये, एक डिक्लेरेशन.
पुन्हा एकदा विवेक पवार तयार असणार आहे. Right up round the wicket Amay पालकरसाठी. O my God, काय बॉल टाकलेला आहे पाहायला भेटतोय. ओव्हर समाप्त. चौथ्या ओव्हर स्कोर बोर्ड वरती तेहतीस धावसंख्या आपल्याला पाहायला भेटते. शेवटच्या सहा सहा चेंडूचा खेळ बाकी, सॉरी सहा सहा चेंडूचा खेळ बाकी आपल्याला पाहायला भेटतोय. फलंदाजी ट्रॅक वरती ओ यावेळी गेडेकर मॅन फ्रॉम अकोटचा गोलंदाज आपल्याला पाहायला भेटतो रामा गेडेकर. यावेळी सुनील पवार याचे कानमंत्र देताना आपल्याला पाहायला भेटतो रामा गेडेकर या गोलंदाजाला. शेवटची पाच चेंडू आगात सपकाल असणार आहे स्ट्राईक वरती. पहिले आले आले दोन षटकार ठोकायचं म्हणजे खजानाही आपल्याला पाहायला भेटतो. यावेळी पटकाल एक साइड रिझनला आहे. पंचांचा डिसिजन सांगायचा आहे. एक डिक्लेअर ना, एक डिक्लेअर झोन मध्ये चेंडू जायला आपल्याला पाहायला भेटतो जाताना आपल्याला पाहायला भेटते. गो गो आहे फिल्डिंग साठी पाहायला भेटतो रामा गेडेकर. ओ सगळी ठेवायचा आहे रामाला पाहायला भेटतोय. नाही तर बादाला चेंडू चालला. विकास पवार चेंडूच्या इथे धावत आहेत पाहायला भेटतोय. दोन धावा इथे, दोन धावेनंतर धावसंख्या आपण पाहिले तर ओहो सदतीस धावा झालेल्या आहेत स्कोरबोर्ड वरती. रामा तयार. पुन्हा एकदा पाहायला भेटतो. लाईन मध्ये थोडासा बदलाव आपल्याला पाहायला भेटतो. स्क्वेअर चेंडू आलेला आहे. स्क्वेअर चेंडू आल्यानंतर धावसंख्या अडतीस वरती पोहोचली. आता सपकाळचा वादळ आणि प्रणव पवार कधी कॅच सोडणार नाही ते कधी विसरू नका पाहायला भेटतोय. आणि आकाश सपकाळ मध्ये सेलिब्रेशन होतोय. त्रिवेणी गावचा संघ आपल्याला पाहायला भेटतोय. आकाश सपकाळ डेक आउट. यावेळी अक्षय त्रिवाते तयारी करत आहेत. अक्षय त्रिवाते बॅटीला चेंडू लागला आहेत. पुन्हा एकदा Akshay Niwate on strike, right hand batsman. ओ यावेळी कट केलाय. एकेरी धाव येणार आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दुसरी सुद्धा सक्सेसफुल होईल का? आणि यावेळी अमय पालकर डेकआउट मध्ये जाताना आपल्याला पाहायला भेटतोय. आणि यावेळी छोटा पॅकेट वाढा धमाका समीर सावंत मैदानामध्ये येत आहेत आपल्याला पाहायला भेटतोय. षटकार मारावा लागेल अक्षय निवातेला तर स्कोर आपल्याला मोठा डोंगर उभा करायचा आहे तर टीम दापोली इलेव्हन या संघाला पाहायला भेटतोय. सगळू ठेवण्याचं काम करतोय रामा. पुन्हा एकदा रामा, चेंडू चाललाय सीमा रेखा पार. मिळतायत पूर्ण सहा धावा.
शेवटच्या बॉलला सहा मारले.
फिल्डिंग सेट केलेली आहे, पाहायला भेटतोय long off long on. Wide देखला पण पाहिलं तर सगळी फिल्डर्स आहेत आपल्याला पाहायला भेटतोय. काही पुरवठ करता यार. यावेळी पाहायला भेटतो स्वेर चेंडूची सुरुवात आपल्याला पाहायला भेटते. काही पुरवठकर यावेळी यावेळी जतीश सालगावकर किपिंग आपल्याला पाहायला भेटतायत. ओ यावेळी काय पाहायला भेटतोय, दोन चेंडू आपल्याला टाकलेला पाहायला भेटतोय कैफच्या माध्यमातून. ओ यावेळी काय प्लेअर आपल्याला पाहायला भेटतोय. रामा केडलला माहिती आहे कट लागले आणि विकेटचा बटन काय पाहायला भेटतोय. जतीश सालगावकर निकाल मात्र दिलेला आहे. मी बसलेलो जतीश सालगावकर हा प्लेअर आहे तो कधी हात नाही मारला. तुम्ही वीस रन जर केले ते सुद्धा डिफेंड करण्याची ताकद आहे जतीश दादा सालगावकर मध्ये आपल्याला पाहायला भेटतोय. यावेळी मोंटीच्या बॅटने हेलिकॉप्टर आहे आणि यावेळी काय होत आहे, मोसीनच्या हातामध्ये चेंडू गेलेला आहे आणि मोंटी मोरे घरची जागा. आणि यावेळी मला वाटतं अक्षय पवार तर उतरले तर रुपेश फक्त अक्षय पवारची जोड पुढील लय चांगली आहे. हे दोघं मॅच पलटवण्याचा प्रयत्न स्ट्राईक वरती कट कर right up over the wicket. यावेळी सुनील पवार सर आहे स्ट्राईक वरती, चांगली फलंदाजी करायची आहे सुनीलला. सुपलाचा प्रयत्न सक्सेसफुल, सक्सेसफुल. चेंडू जाणार सीमारेषा. यावेळी सेलिब्रेशन पाहायला भेटतं समीर सावंतच्या साईड चेंडू चाललाय, दिलाय तडका मिळतंय सहा. काय आहे पंच सफल झाले. ओ यावेळी कट केला, एकेरी धाव येणार आहे, दुसऱ्या धावेचा प्रयत्न असेल काय बघण्यासारखा. यावेळी तर रुपेश ऑन स्ट्राईक. ओ यावेळी कट केलं, चेंडू चाललाय एक डिक्लेरेशन मध्ये पोचलेले आहे अकरा या आकड्यांवरती. रुपेश माती स्वतः करणार स्ट्राईक वरती. ओ यावेळी पाहायला भेटू लीड घेत लागलेली आहे, चेंडू चालले डिक्लेरेशन मध्ये, धावसंख्या बारा या आकड्यांवरती. त्रिवेणी गावतले संघाला. हो यावेळी समोरच्या दिशेने भिरकवायचा होता. धावा किती येणार आहे, धावा दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दुसरी सक्सेसफुल आहे आणि दोन धावेनंतर धावसंख्या होते ते आपण पाहिला तर चोवीस चोवीस धावा स्कोरबोर्ड वरती लागलेल्या आहे. शेवटची काही चेंडू बाकी, बावीस धावांची गरज त्रिवेणी गावतळे संघाला. तिसरं शतक तिसरं शतक प्रगती पथावरती असणार आहे. रोमांचक मॅच समोर आपल्याला दिसत आहे. रुपेश बाबू स्ट्राईक. यावेळी एसटीचा वेग.
ओ यावेळी ब्लॉके प्लेचा चेंडू होता, एकेरी धाव येणार आहे. अक्षय पवारकर स्ट्राईक येणार आहे, पाहायला मिळत आहे आपल्याला, सगळं पाहायला भेटतोय. यावेळी चांगला चेंडू होता, न दिसणारा चेंडू पाहायला भेटतोय आपल्याला. अक्षय पवारला जितायचा आहे तर खेळ आपल्याला पाहायला भेटतोय. खरं बारी आपल्याला रुपेच्या माध्यमातून पाहायला मिळली. यावेळी तर बॉल तर कोणाच तर बॅट कुठे गेली ते बघायला भेटते आपल्याला.
बॅट गेलेली आहे बॅट.
पुढे एकदम बाबू सुर्वे असणार आहे, फलत गोलंदाजी ट्रॅक मध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. या अकरा आणि पाचशे एकवीस
हा वाईट आहे.
येणार येणार अवांतर धावा येणार पाहायला भेटतोय आपल्याला. जिंकण्यासाठी सव्वीस धावा झालेल्या आहेत. अमय तर आहे बाबू सुर्वे तयार, राईट ओव्हर the wicket.
त्याला आउट केला.
वादल आहे गोलंदाजी ट्रॅक वरती, फेसला फिल्डर लावलेला आहे. आता काय गिनती आपल्याला पाहायला भेटतोय. चेंडू चाललाय, एक धावा येणार आहे पाहायला भेटतोय. धाव संख्या स्कोरबोर्ड वरती पोहोचलेली आहे सत्तावीस आकड्यांवरती. सुद्धा त्यांच्या आशा होती, त्यांनी काय भाषा केलेली आहे पाहायला भेटतोय. या येणार आहे सहा धावा. यावेळी पोलीस पाटील यांच्याकडून शंभर रुपयाचा कॅश प्राईज आलेला आहे. ओ पाहायला भेटतो प्रेशर प्रेशर असणार आहे.
बघितलं ना, एक एक सिक्स मारला की मगाशी तो प्रेशर देत होता.
जतीन कदम सालगावकर सुद्धा दाखवतोय अक्षय पवारच्या बॅट मधून आलेला.
बॉल आहे हा.
आज दिसेल का आपल्याला समोर? बड्डे फटका फसवला अभय पालकरच्या तुम्ही हातात दिले कॅच. यावेळी जतीन सालगावकर बघायला भेटेल आपल्याला काय होणार आहे. बघा मला वाटत पण अक्षय तू बड्डे शिर्के.
गाईज
चेंडू चाललाय डिक्लेरेशन मध्ये. तीन नऊ तीन नऊ तीस धावा करा, तीस चेंडू आणि नऊ धावा करा आणि फायनल मध्ये प्रवेश करा. आणि टोकला यावेळी दोन धावेचा प्रयत्न आहे का नक्कीच पाहायला भेटतो.
चल चल, दोन आहेत, दोन आहेत, दोन आहेत, चल धाव, तीन धाव, धाव, तीन धाव. अरे धा
सात धावा बड्डा शिर्के तयार.
वाईड आहे, आलाय, वाईड आलाय,
यावेळी प्रेशर प्रेशर येते, प्रेशर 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 आणि स्वेर चेंडू येणार आहे. स्वेर चेंडू म्हणजे तर धावा का मॅच फायनल.
वाईड.
यावेळी सुद्धा प्रेशर होतं. यावेळी बर्थडेला काय झालं पाहायला भेटतोय. धाकधूक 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 झाबुक झुबुक झाबुक झुबुक. यावेळी काय मॅच आहे पाहायला भेटतोय. दोन पाच दोन पाच एक बाउंड्री आली तरी बॅच मध्ये अजूनपर्यंत उभा असे पाहायला भेटतोय आपल्याला. दोन वरती पाच, दोन वरती पाच.
दोन बॉल संपत नाहीत. दोन बॉलला पाच रन पाहिजेत मित्रांनो.
अक्षय आपल्याला पाहायला भेटते, समोर आहेत माझ्या, दिसत आहेत मला सुद्धा.
शॉट, तू धाव ना. सोडली, चल.